shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जाऊ हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. येत्या पंचवीस जूनला म्हणजेच बुधवारी आलेली आहेत jeshta amavsya. या ज्येष्ठ अमावस्येला दर्श अमावस्या असे देखील म्हटले जाते. ज्येष्ठ अमावस्येला ज्येष्ठ महिना संपून आषाढ महिन्याची सुरुवात होते. प्रत्येक महिन्यामध्ये अमावस्या तिथी ही येते आणि प्रत्येक अमावस्येचं महत्त्व हे देखील वेगवेगळं असतं. jeshta amavsya ही आपल्या पितरांना समर्पित असते. या दिवशी पितरांची पूजा केली जाते. तसेच ही तिथी माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू यांना देखील समर्पित आहे. धार्मिक दृष्टीने अमावस्या हा दिवस अत्यंत महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी उपाय आणि सेवा देखील केल्या जातात. आणि म्हणून आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. बुधवारी ज्येष्ठ अमावस्येला रात्री उंबरठ्यावर जाळा या तीन वस्तू, लक्ष्मीची अखंड कृपा राहील. घरातील कटकटी, नजरबाधा, दारिद्र्य, पितृदोष नष्ट होऊन कुटुंबाची भरभरून प्रगती होईल. तर अशा कोणत्या तीन वस्तू रात्री उंबरठ्यावर जाळायच्या आहेत, कोणत्या वेळेत जाळायच्या आहेत याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय आपल्याला बुधवारी अमावस्येच्या दिवशी संध्याकाळी करायचा आहे. संध्याकाळी तुम्ही सहा नंतरनं रात्री बारा वाजेपर्यंत हा उपाय कधीही करू शकता, परंतु अगदीच तुम्हाला शक्य असेल, तुमच्याकडे वेळ असेल तर हा उपाय तुम्ही सायंकाळी सहा वाजल्यापासून ते साडेनऊ वाजेपर्यंत करण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करा. कारण ही तिन्ही सांजेची वेळ असते, या वेळेला लक्ष्मी आपल्या घरामध्ये येत असते. त्यामुळे वातावरणामध्ये सकारात्मक लहरी या खूप जास्त प्रमाणामध्ये जागृत असतात आणि त्यामुळे या काळात आपण हा उपाय जर केला तर या उपायाचा आपल्याला खूप अधिक पटीने फळं प्राप्त होईल. तसेच जर तुम्हाला बुधवारच्या दिवशी हा उपाय करणं शक्य नसेल तर तुम्ही मंगळवारी रात्री सात नंतरनं हा उपाय देखील करू शकता. कारण ज्येष्ठ अमावस्येचा प्रारंभ हा चोवीस जूनला म्हणजेच मंगळवारी सायंकाळी सात वाजता होणार आहेत आणि समाप्ती ही पंचवीस जूनला होणार आहेत. त्यामुळे जर तुम्हाला मंगळवारी शक्य असेल तर तुम्ही मंगळवारी देखील म्हणजेच उद्या संध्याकाळी सात नंतरना हा उपाय केला तरीही चालेल किंवा तुम्ही अमावस्येच्या दिवशी म्हणजे बुधवारी देखील करू शकता.
आपल्या हिंदू धर्मात कापूर, धूप, दीप यांच्या वापराशिवाय देवांची पूजा ही पूर्ण होत नाही. त्यामुळे या गोष्टींना आपल्या हिंदू धर्मात विशेष महत्त्व आहे. कापूर जाळून घरातील देवांची आरती केल्याने घरातील नकारात्मक ऊर्जेचा नायनाट होतो. तसेच पूजा करताना कापूर जाळणं अत्यंत शुभ मानलं जातं. त्यासोबतच घरामध्ये कापूर जाळणे हे धार्मिक दृष्टिकोनातून खूप महत्त्वाचे आहे. घरात कापूर जाळल्याने घरातील वातावरण सुगंधी राहते, शिवाय घरातील नकारात्मक ऊर्जा नष्ट होते. घरातील वादविवाद थांबून आनंदाचं वातावरण निर्माण होतं. घरात कापूर जाळल्याने घरातील पितृदोष हा देखील दूर होतो. तसेच बाहेरील नकारात्मक ऊर्जा ही घरात प्रवेश करत नाही. तसेच वाईट नजरेपासून आपल्या कुटुंबाचा बचाव होतो. घरातील लहान मुलं सतत चिडचिड करत असतील तरी देखील हा उपाय अतिशय उत्तम मानला जातो. आणि म्हणून जर तुमच्या घरामध्ये सतत वाद विवाद, क्लेश, भांडणे होत असेल, मग ही भांडणे नवरा बायकोंची असेल किंवा इतर सदस्य असेल त्यांच्यामध्ये वादावाद होत असेल, घरात पैसा टिकत नसेल, सतत पैशांच्या आर्थिक अडचणी येत असतील, कोणतंही शुभ कार्य हे घरामध्ये निर्विघ्नपणे पार पडत नसेल, कोणत्याही कामामध्ये तुम्हाला यश मिळत नसेल, मुलांची प्रगती होत नसेल, सतत तुम्हाला अडचणींना सामोरे जावं लागत असेल, घरामध्ये आजारपण आहे, तसेच घराला कोणी नजर बाधा केलेली असेल, करणी बाधा केलेली असेल, यामुळे घरात पैसा टिकत नसेल, तर यासारख्या सर्व समस्या या उपायाने दूर होतात आणि देवी लक्ष्मी ही आपल्यावरती प्रसन्न होते. उपाय हा आपल्याला सायंकाळी करायचा आहे, म्हणून उपाय करण्यापूर्वी सर्वप्रथम तुम्हाला देवघरामध्ये दिवा लावायचा आहे, धूप दीप अगरबत्ती लावून वातावरण हे प्रसन्न करायचं आहे आणि यानंतर हा उपाय तुम्हाला करायचा आहे. उपाय करण्यासाठी तुम्हाला एक मातीची पंती घ्यायची आहे किंवा एखादी प्लेट तुम्ही घेतली तरीही चालेल. त्या प्लेटमध्ये सर्वप्रथम आपल्याला थोडेसे तांदूळ ठेवायचे आहेत. त्या तांदळावरती आपल्याला सात भीमसेनी कापराच्या वड्या ठेवायच्या आहेत. जर तुमच्याकडे भीमसेनी कापूर नसेल तर तुम्ही साधा कापूर देखील घेऊ शकता. यानंतर त्यासोबतच आपल्याला चिमूटभर पिवळी मोहरी घ्यायची आहेत. पिवळी मोहरी नसेल तर तुम्ही काळी मोहरी देखील घेऊ शकता. यानंतर ना पाच अखंड फुलाच्या लवंगा ज्या असतात तर त्या लवंगा घ्यायच्या आहेत. लवंग घेताना कुठेही तुटलेल्या फुटलेल्या नसाव्या, चांगल्या अखंड फुलं असेल अशा लवंगा तुम्हाला घ्यायच्या आहेत. यानंतर तुम्हाला ही प्लेट घेऊन तुमच्या घराचा जो शेवटचा कोपरा आहे तर त्या कोपऱ्यामध्ये तुम्हाला जायचं आहे आणि तिथे हा कापूर प्रज्वलित करायचा आहे. कापूर प्रज्वलित केल्यानंतर जर तुमच्याकडे शुद्ध गाईचं तूप असेल तर दोन ते तीन थेंब तूप तुम्हाला त्यावरून टाकायचं आहे आणि यानंतर तुम्हाला ती प्लेट शेवटच्या कोपऱ्यामधून उचलून घ्यायची आहेत आणि त्या कापुराचा धूर हा आपल्या संपूर्ण घरामध्ये फिरवत फिरवत तुम्हाला घराच्या मुख्य दरवाजावरती आणायचा आहे.
जो व्यक्ती हा उपाय करणार आहे त्या व्यक्तीने हा उपाय करत असताना जय राम श्रीराम जय जय राम या मंत्राचा जप करावा किंवा shreeswamisamarth या मंत्राचा जप केला तरीसुद्धा चालेल. कापुराची प्लेट जी आहे तर ती आपल्याला आपल्या घराच्या मुख्य दरवाजाच्या उंबरठ्यावरती आणून ठेवायची आहेत. जोपर्यंत हा कापूर जळत आहे तोपर्यंत ती प्लेट तिथेच ठेवायची आहेत. घराचा मुख्य दरवाजा हा उघडा करून ठेवायचा आहे. यानंतर हा कापूर शांत झाल्यावर त्यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं आहे आणि तुळस सोडून तुम्ही कोणत्याही इतर झाडाच्या मुळांना हे तांदूळ जे आहेत तर ते टाकून देऊ शकतात किंवा तुमच्या घराच्या बाहेर कुठे फेकायला जागा असेल तर तिथे देखील तुम्ही टाकू शकता. तर अशा पद्धतीने तुम्हाला हा उपाय जो आहे तर तो ज्येष्ठ अमावस्येला करायचा आहे. हा उपाय केल्याने तुमच्या घरात कितीही कटकटी असतील, वादविवाद, क्लेश होत असेल तर तो नक्कीच दूर होईल आणि लक्ष्मीची अखंड कृपा राहील. हा उपाय आपल्याला संध्याकाळी करायचा आहे, परंतु संध्याकाळी हा उपाय करण्यापूर्वी दिवसभरामध्ये तुम्ही अजून एक प्रभावी उपाय करायचा आहे. हा उपाय केल्याने आपलं घर हे पवित्र होते. उपाय करण्यासाठी तुम्हाला एक ग्लास भरून पाणी घ्यायचं आहे. आपल्या देवघरासमोर एक दिवा लावायचा आहे, आसन घ्यायचं आहे, आसनावरती बसायचं आहे. यानंतर आपल्या उजव्या हाताचं जे करंगळीजवळचं बोट असतं अनामिका, हे बोट तुम्हाला त्या पाण्यामध्ये ठेवायचं आहे आणि तीन वेळा कालभैरव अष्टकमचं पठण करायचं आहे. यानंतर हे अभिमंत्रित केलेलं पाणी हे तुम्हाला तुमच्या घरामध्ये आंब्याच्या पाण्याने किंवा हाताने शिंपडायचं आहे. यामुळे आपल्या घरातील नकारात्मक ऊर्जा, नजरबाधा, पितृदोष, वास्तुदोष हे दूर होतात आणि घराकडे लक्ष्मी आकर्षित होते, आपल्या कुटुंबाची प्रगती होत असते. तर अशा पद्धतीने हे दोन्ही उपाय तुम्हाला ज्येष्ठ अमावस्येला करायचे आहेत. खूप प्रभावी उपाय आहे, तुम्ही नक्की करून पहा. याचा तुम्हाला खूप चांगला सकारात्मक परिणाम बघायला मिळेल. कारण काही दिवसांचं महत्त्व हे खूप असतं. अमावस्या हा दिवस खास करून इडापिडा, नजरबाधा दूर करण्यासाठी खूप महत्त्वाचा दिवस मानला जातो आणि म्हणून या दिवशी आपण हा उपाय जर केला तर आपल्या घरातील सर्व अडचणी ज्या आहेत तर त्या नक्कीच दूर होतात. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.